नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. आणि मी चाललेली आहे तालुक्याच्या ठिकाणी, ज्याचं नाव आहे दिग्रस. तिथे श्रीषाला मी घेऊन चाललेली आहे दवाखान्यामध्ये. ती माती खाते, त्याच्यासाठी तिला इंजेक्शन औषध वगैरे देऊन आणते.
हाय गाईस, ही मी आहे.
हॅलो, हा एकच गाडी आहे म्हणलं ते याची, लवकर या. हो, ते याची गोल्याची गोल्याची पलाटवरचा, लवकर या. ठीक आहे.
हे आहे धान्य मार्केट दिग्रसचं. इथे माझ्या सासूबाई आहेत आणि आम्ही काही धान्य विकायसाठी इथे आलेलो होतो.
घाल बाई आहे. घाल बाई.
फिरायला
मुसेरी बाईवर आहे. तू ते तुझी ओवी.
घरी आहे. श्रीषाचा दवाखाना वगैरे झाला होता. आम्ही आलो घरी आणि त्याच्यानंतर बघा किती असं वादळ सुटलेलं आहे. एकदम खूप जोराचं वादळ सुटलेलं होतं, त्याच्यामुळे लाईट सुद्धा नव्हती आमच्या गावाला रात्रभर.
गावात पाणी पाऊस पडतोय. हॅलो, हे बघा किती भवंडर आला आहे. बवंडर आला.
तूफान आ गया है बोल रहे हैं.
धोका लगे, धोका लगे.
ये हमारी गाय बैल पे चढ़ के आ गई घर पे बोल.
बोल, आमची गाय पण घरी आली. कल रात.
रात्रभर लाईट नसल्या कारणाने बघा आम्ही चुलीवर भाकरी वगैरे केल्या रात्री.
ये भाकरीचं पीठ आहे गुंदावाला, चपातीचं नाही आहे, भाकरीचं आहे.
हो देते.
चूल्हे पर बड़ा लगा रहा है.
कुकडो खायना ये रातवणा वावरे माई.
गाईज, हम नाकरेचा बाटी.
बाटी खायना वखत वंदर कना.
बाटी खायना.
कुकडो काटायचो गावरानी आणि जारेर बाटी किद्याचं चुले पाई.
बाजरा बाटी. उ गाळा ना क्या आपण कुणसो तरी.
मग चालू कर दिनी.
कुणसो तरी गाळा.
ई ई छोरा ई छोरा ये बाईरो छ, ई बाटी शेकरी जे बाईरो, ई बी छोरी ये बाईर छ, ई छोरी ई जे बेटी जे ई छोरी ये बाहेर छ, ये बाहेर ई बाटी बणारी जे बाई ते मारामारी कर रहे छे आता.
तुला गपचूप घेऊन उभी राहा, मारते बरं बॅटरीला काही झालं की.
आणि हमार गामे में लाईट जामेलीच शे हवा धुंदाडे ती सारी घर दार शे.
अब बसो जाडो भी बडा.
शे ततका वडगेच हमार गामे रे. आज लाईट आयवाळ छे रातभर. खंबा पडग्याचं कच कत्तरी. करन ये बिचारे आज चुले बाटी बळान खारेच लाईट छे करन. याडी काय आयो ए ये डोकरी नोळकोचो काय तम जर ओळखते तो कमेंट कर दो.
वापस.